तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Bihar विधानसभा निवडणुकीत भाजपाला मिळालेले यश विश्वास आणि विकासाचा विजय असून बिहारी जनतेने जातपातीचे राजकारण न करता सर्वसामान्यांच्या वेदना आणि विकासासाठी संवेदनशील असणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली व मुख्यमंत्री नितीश कुमार यांचे योग्य सुशासन यांचा विजय असल्याचे प्रतिपादन अकोला जिल्हा भाजपा कार्यालयासमोर झालेल्या जल्लोष प्रसंगी खासदार अनुप धोत्रे यांनी व्यक्त केले. यावेळी पक्षाचे प्रद्योत आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार पिंपळे, जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर, जयंत मसने, विजय अग्रवाल यांचेसह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी बिहारच्या जनतेच्या कौलाचा अभिनंदनासह भाजपाचा जल्लोष केला. तसेच जिल्ह्यातील अकोट, तेल्हारा, बाळापूर, मूर्तिजापूर यासह हिवरखेड भाजपा मंडळाकडून ठिकठिकाणी फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष साजरा केला. भाजपा प्रणित एनडीएच्या विजयाचा तसेच अकोल्यातील काँग्रेसचे पुढारी बिहारमध्ये जिथे गेले तिथे पराभूत झाले, असाच विजयाचा महामेरू महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये जनता, भाजपा व महायुतीचा विजय होईल असा विश्वास सुद्धा आमदार रणधीर सावरकर यांनी व्यक्त केला आहे. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.